नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा Study Booster Marathi या यूट्यूब चॅनलवरती मी सिद्धेश्वर सुरवसे मनपूर्वक स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण भारतीय संविधानातील महत्त्वाचे जे काही कलम आहेत ते महत्त्वाचे कलम या व्हिडिओच्या माध्यमातून पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. तुम्ही कोणतीही परीक्षा देत असाल तर कलमावर एखादा तरी प्रश्न असतो किंवा त्याच्याबद्दल विचारलेलं असतं, त्याच्यामुळे महत्त्वाचे जे काही कलम आहेत भारतीय संविधानातील ते आपण कलम पाहण्याचा या व्हिडिओच्या माध्यमातून प्रयत्न करूया. चला तर मग सुरुवात करूया. पहिलं कलम जे आहे भारतीय राज्यघटनेमधलं ते आहे कशाबद्दल आहे, संघराज्याचे नाव आणि त्याचे राज्यक्षेत्र याच्या संदर्भामध्ये हे आर्टिकल फर्स्ट आहे. आता बघा, सद्यस्थितीमध्ये भारतामध्ये जर बघितलं तर 28 स्टेट आहेत आणि 8 जे आहेत ते केंद्रशासित प्रदेश आहेत. 28 राज्य आहेत आणि 8 केंद्रशासित प्रदेश आहेत, हे तुम्ही ध्यानात ठेवा. आता त्यानंतर पुढचा प्रश्न, पुढचं कलम आहे ते म्हणजे कलम 2. कलम 2 मध्ये काय सांगितलेलं आहे तर नवीन राज्य दाखल करून घेणे, नवीन राज्य दाखल करून घेणे याच्याबद्दल कलम 2 आहे. पुढचं कलम जर बघितलं तर कलम 3. आता कलम 3 मध्ये काय सांगितलेलं आहे तर नवीन राज्याची निर्मिती कलम 3 च्या अनुसार करण्यात येते आणि हा अधिकार कोणाला दिलेला आहे, संसदेला दिलेला आहे. ठीक आहे, नवीन राज्याची निर्मिती जी आहे ते संसद कलम 3 च्या अनुसार करू शकते. आता याच्यामध्ये संसदेला राज्याची निर्मिती करता येते, त्याचे नावे असतील, राज्याची सीमा असेल, ते चेंज करण्याचा अधिकार जो आहे तो संसदेला आहे. ठीक आहे, पुढचा आर्टिकल बघूया, ते म्हणजे आर्टिकल 12 ते 35. आता हे काही आर्टिकल जे आहे आर्टिकल 12 ते 35 ते मूलभूत हक्काच्या संदर्भामध्ये आहे. बघा, भारतीय राज्यघटनेमधील जर बघितलं तर एकूण 22 भाग आहेत आणि 22 भागामधील तिसरा जो भाग जो आहे तो मूलभूत फंडामेंटल राईट्स याच्याबद्दल आहे. आता याच्यामध्ये फंडामेंटल राईट्स किती आहेत, 6 फंडामेंटल राईट्स आहेत आणि 6 फंडामेंटल राईट्स कशामध्ये सांगितलेले आहेत तर कलम 12 ते 35 मध्ये हे फंडामेंटल राईट्स आहेत. आता 6 कोणते कोणते आहेत ते पहा. पहिलं जे आहे म्हणजे समानतेचा अधिकार. ठीक आहे, समानतेचा अधिकार हक्क जो आहे, समानतेचा फंडामेंटल राईट्स जो आहे तो आर्टिकल 14 ते 18 मध्ये आहे. त्याच्यानंतर स्वातंत्र्याचा अधिकार जो आहे तो स्वातंत्र्याचा अधिकार आर्टिकल 19 ते 22 मध्ये देण्यात आलेला आहे. शोषणाविरुद्ध अधिकार आहे, ठीक आहे, तो अधिकार आर्टिकल 23 ते 24 यामध्ये आहे. त्याच्यानंतर धर्मस्वातंत्र्याचा अधिकार जो आहे, धर्मस्वातंत्र्याचा अधिकार आर्टिकल 25 ते 28 मध्ये देण्यात आलेला आहे. त्याच्यानंतर सांस्कृतिक व शैक्षणिक हक्क जे आहे, फंडामेंटल राईट जो आहे तो आर्टिकल 29 ते 30 मध्ये हा राईट्स देण्यात आलेला आहे. आणि शेवटचा बघा, शेवटचा जो आहे तो म्हणजे घटनात्मक उपाययोजनाचा अधिकार जो आहे आर्टिकल 32 मध्ये देण्यात आलेला आहे. हा खूप महत्त्वपूर्ण अधिकार आहे. असे सहा फंडामेंटल राईट्स आहेत आणि कलम 12 ते 35 मध्ये हे फंडामेंटल राईट्स आपल्याला दिसून येतात आणि भाग 3 मध्ये फंडामेंटल राईट्स जे आहेत ते देण्यात आलेले आहेत. ठीक आहे, आता पुढचं बघूया कलम 52. आता कलम 52 मध्ये काय सांगितलेलं आहे ते बघूया. कलम 52 काय म्हणतं की भारताला एक राष्ट्रपती असेल. आर्टिकल 52 ते 62 हे जे काही आर्टिकल आहेत ते राष्ट्रपतीच्या संदर्भामध्ये आहेत, ध्यानात ठेवा, प्रेसिडेंट ऑफ इंडिया यांच्या संदर्भामध्ये आहेत आणि आर्टिकल 52 नुसार भारताला एक राष्ट्रपती असेल असं सांगितलेलं आहे. त्याच्यानंतर पुढचं आर्टिकल आहे आर्टिकल 54. आर्टिकल 54 मध्ये काय सांगितलेलं आहे, राष्ट्रपतीची निवडणूक याच्याबद्दल माहिती दिलेली आहे. त्याच्यानंतर पुढचं आहे आर्टिकल 55. आर्टिकल 55 मध्ये काय सांगितलेलं आहे बघा, राष्ट्रपतीच्या निवडणुकीची पद्धत सांगितलेली आहे. ध्यानात ठेवा, मॅच the following मध्ये असं इकडे आर्टिकल 54 येऊ शकतं आणि याच्यामध्ये असं प्रश्न येऊ शकतो की राष्ट्रपतीची पद्धत आर्टिकल 54 मध्ये सांगितलेली आहे, तर ते चूक आहे. राष्ट्रपतीची निवडणूक आहे 54 मध्ये, ठीक आहे, आणि पद्धत जी आहे ते आर्टिकल 55 मध्ये सांगितलेली आहे. राष्ट्रपतीच्या निवडणुकीची पद्धत 55 मध्ये सांगितलेली आहे, हे ध्यानात ठेवा. त्याच्यानंतर पुढचा आर्टिकल आहे म्हणजे आर्टिकल 56. आता आर्टिकल 56 जो आहे तो राष्ट्रपतीच्या कार्यकाळासंदर्भामध्ये आहे. राष्ट्रपतीचा कार्यकाल 5 वर्षाचा असतो, हे एक ध्यानात ठेवा. ठीक आहे, पुढचा आर्टिकल आहे बघा आर्टिकल 16 म्हणजे आर्टिकल 60 हे कशा संदर्भात आहे, राष्ट्रपतीने शपथ घेणे याच्या संदर्भामध्ये आहे. आता मला कॉमेंट बॉक्समध्ये सांगा राष्ट्रपतीला शपथ जे आहे ते कोण देतं. आता तुम्हाला हे माहीत झाले कोणत्या कलमांतर्गत राष्ट्रपती शपथ घेतात, कलम 60 अनुसार ते शपथ घेतात, पण ते शपथ त्यांना कोण देतं ते तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. पुढचा आहे कलम 61. आता 61 जे आहे कलम ते राष्ट्रपतीवरील महाभियोगाची कार्यपद्धती जी आहे ते कलम 61 मध्ये केलेली आहे. आता प्रश्न येऊ शकतो की कोणत्या कलमांतर्गत राष्ट्रपतीवर महाभियोग लावला जातो, तर याचं योग्य उत्तर आहे कलम 61 नुसार राष्ट्रपतीवर महाभियोग लावण्यात येतो, ध्यानात ठेवा. पुढचा प्रश्न, पुढचा आर्टिकल आहे आर्टिकल 63. 63 जे आर्टिकल आहे ते भारताच्या उपराष्ट्रपतीच्या संदर्भामध्ये आहे. ठीक आहे, आता सध्याचे भारताचे उपराष्ट्रपती कोण आहेत ते तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. पुढचा आहे आर्टिकल बघा आर्टिकल 74. आता आर्टिकल 74 काय सांगतो, तर राष्ट्रपती सहाय्य व सल्ला देण्यासाठी एक काय असेल, मंत्रिपरिषद असेल, असं आर्टिकल 74 मध्ये सांगण्यात आलेलं आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर पुढचा आर्टिकल आहे बघा आर्टिकल 75. आर्टिकल 75 कशा संदर्भात आहे, मंदिरासंबंधी अन्य तरतुदी या आर्टिकल 75 मध्ये सांगण्यात आलेल्या आहेत. आता ह्या आर्टिकल 75 मध्ये असं 5-6 क्लॉज आहेत, 1 2 3 4 आणि फिफ्थ. आता हे फिफ्थ जो क्लॉज जो आहे तो असं सांगतो की कोणीही मंत्री 6 महिने कोणत्याही सभागृहाचा सदस्य न होता काय राहू शकतो, तो मंत्री राहू शकतो. ठीक आहे, म्हणजे लोकसभाचा बी सभासद नाही आहे आणि राज्यसभेचाही सभासद नाही आहे, मेंबर नाही आहे, मात्र तो 6 महिन्यापर्यंत काय राहू शकतो, मंत्री राहू शकतो. असं कलम 75 मध्ये मंत्र्यासंबंधीच्या तरतुदी मंत्र्यासंबंधीच्या अन्य तरतुदीमध्ये कलम क्लॉज 5 मध्ये हे तरतूद आपल्याला दिसून येते. ठीक आहे, पुढचा आहे बघा आर्टिकल 76. हे खूप महत्त्वपूर्ण आहे, प्रत्येक परीक्षेमध्ये या आर्टिकलवर जो आहे तो प्रश्न असतो. आता देशाच्या महान्यायवादी संदर्भामध्ये कोणतं आर्टिकल आहे, 76. आता हे महान्यायवादी काय असतात, तर एक पद्धतीने सरकारचे वकील असतात. सरकारची जी काही भूमिका असते ती भूमिका मांडण्याचं काम न्यायालयामध्ये हे महान्यायवादी करतात. यांची नियुक्ती जी आहे ते राष्ट्रपतीच्या मार्फत होते आणि राष्ट्रपतीची मर्जी असेपर्यंत हे त्या पदावर राहतात. ठीक आहे, पुढचा आर्टिकल आहे बघा 78. 78 कशा संदर्भात आहे, प्रधानमंत्र्याची कर्तव्ये याच्या संदर्भामध्ये आर्टिकल 78 आहे. आता प्रधानमंत्र्याची कर्तव्य कशामध्ये, कोणत्या आर्टिकलमध्ये दिलेली आहे, तर 78 या आर्टिकलमध्ये दिलेली आहे. पुढचा आहे बघा 79. 79 मध्ये काय सांगितलेलं आहे, संसदेची रचना सांगितलेली आहे. कलम 79 नुसार संसदेची रचना केलेली आहे. आता त्याच्या सगळ्यात महत्त्वाचं आहे म्हणजे बघा 80. राज्यसभेची रचना जी आहे कलम 80 नुसार करण्यात आलेली आहे. राज्यसभा हे सभागृह आहे, हे वरिष्ठ सभागृह आहे राज्यसभा. ठीक आहे, हे परमनंट हाऊस आहे, म्हणजे हे डिझॉल्व्ह होत नाही, परमनंट हाऊस आहे आणि याची रचना जी आहे ते कलम 80 नुसार करण्यात आलेली आहे. आता लोकसभेची कोणत्या नुसार करण्यात आलेली आहे, कलम 81 नुसार. 80 नुसार राज्यसभा आणि 81 नुसार लोकसभा. लोकसभा 5 वर्षाचा कार्यकालानंतर डिझॉल्व्ह होते, पुन्हा इलेक्शन होतात. ठीक आहे, आणि लोकसभेमध्ये लोकांमधून निवडून दिलेले काय असतात, प्रतिनिधी असतात. याच्या संदर्भातले आर्टिकल ध्यानात ठेवा. आता पुढील महत्त्वाचे आर्टिकल आहे 87. 87 कशा संदर्भात आहे, तर राष्ट्रपतीचे विशेष अभिभाषण याच्या संदर्भामध्ये हे आर्टिकल आहे. पुढचा प्रश्न आहे, पुढचा आर्टिकल आहे 102. 102 आर्टिकल कशा संदर्भात आहे, सदस्याबाबत अपात्रता याच्या संदर्भामध्ये आहे, म्हणजे मेंबर ऑफ डिस्क्वालिफिकेशन याच्या संदर्भामध्ये 102 आर्टिकल आहे. पुढचा आहे आर्टिकल 108. आता संयुक्त बैठक कोणत्या कलमांतर्गत घेण्यात बोलवली जाते, तर 108 या कलमामध्ये संयुक्त बैठकीच्या संदर्भामध्ये तरतुदी आपल्याला दिसून येतात. ठीक आहे, पुढचा आहे आर्टिकल 110. बघा, 110 मध्ये धनविधेयकाची व्याख्या करण्यात आलेली आहे. कोणत्या कलमामध्ये व्याख्या करण्यात आलेली आहे? 110 या कलमामध्ये धनविधेयकाची व्याख्या करण्यात आलेली आहे. पुढचं महत्त्वाचं आर्टिकल आहे 111. धनविधेयकाची व्याख्या आहे 110 मध्ये आणि 111 मध्ये राष्ट्रपतीची अनुमती त्याच्यामध्ये आहे. आता हे धनविधेयक जो आहे, एखादे धनविधेयक आहे की नाही हे ठरवण्याचा अधिकार कोणाला असतो? तर लोकसभेचे जे काही सभापती असतात त्यांना हा अधिकार असतो की बाबा हे धनविधेयक आहे का नाही हा ठरवण्याचा अधिकार लोकसभेच्या सभापतींना असतो. पुढचा प्रश्न, पुढचा आहे बघा आर्टिकल बघा 123. आता हे आर्टिकल खूप महत्त्वपूर्ण आहे. आर्टिकल 123 कशा संदर्भात आहे? तर राष्ट्रपतींचा अध्यादेश काढण्याचा अधिकार याच्या संदर्भामध्ये आहे. अध्यादेश केव्हा निघतो? जेव्हा लोकसभा आणि राज्यसभेचं अधिवेशन चालू नसतं आणि या अधिवेशनाला कालावधी जास्त असतो, या कालावधीमध्ये राष्ट्रपती अध्यादेश काढतात. आणि हा राष्ट्रपती अध्यादेश काढण्याचा अधिकार कोणत्या कलमांतर्गत आहे? 123 या कलमांतर्गत आहे, हे ध्यानात ठेवा. आता 124 कलम कशा संदर्भात आहे? सर्वोच्च न्यायालयाची स्थापना आणि घटना जे आहे ते सर्वोच्च न्यायालयाची स्थापना आर्टिकल 124 च्या अंतर्गत करण्यात आलेली आहे. ठीक आहे, पुढचं बघा आर्टिकल आहे 143. आता 143 काय? सर्वोच्च न्यायालयाचा विचार घेण्याचा राष्ट्रपतींचा काय आहे अधिकार कलम 143 मध्ये आहे. राष्ट्रपती ना अधिकार आहे की सर्वोच्च न्यायालयाचा विचार घेण्याचा अधिकार, हा अधिकार जो आहे 143 कलमाच्या अंतर्गत आहे. पुढचा आहे बघा 148. 148 कशा संदर्भात आहे? भारताचा नियंत्रक व महालेखा परीक्षक याच्या संदर्भामध्ये 148 हे कलम आहे. पुढचं कलम महत्वाचं ते म्हणजे 153. 153 कशा संदर्भात आहे? राज्याचे राज्यपाल. म्हणजे 153 या कलमांतर्गत प्रत्येक राज्याला काय असेल? एक राज्यपाल असेल. ठीक आहे, आणि या राज्यपालासंबंधी 153 हे कलम आहे. पुढचं कलम आहे 214. आता 214 कशा संदर्भात आहे? राज्यासाठी उच्च न्यायालय याच्या संदर्भात आहे. आता तुम्ही मागची जर स्लाइड बघितली तर याच्यामध्ये बघा 124 या कलमांतर्गत सर्वोच्च न्यायालयाची काय करण्यात आलेली आहे? स्थापना. आणि आता पुढच्या स्लाइडमध्ये जर बघितलं आपण तर 214 या कलमांतर्गत राज्यासाठी उच्च न्यायालय आहे, हे ध्यानात ठेवा. ठीक आहे, आता इथं जर तुम्ही मागच्या स्लाइडमध्ये जर बघितलं तर 124 या कलमांतर्गत स्थापना करण्यात आली आहे सर्वोच्च न्यायालयाची आणि 214 या कलमांतर्गत राज्यासाठी उच्च न्यायालय आहे. पुढचा कलम आहे 263. याच्या अंतर्गत आंतरराष्ट्रीय परिषदेबाबतच्या तरतुदी जी आहे 263 या कलमामध्ये आहे. ठीक आहे, पुढचा आहे कलम 280, 280 कशा संदर्भात आहे? वित्त आयोगाच्या संदर्भामध्ये आहे. आता वित्त आयोग कोण नेमतो? राष्ट्रपती. आणि किती वर्षांनी? 5 वर्षांनी नेमतात. हा वित्त आयोगावरती आपला व्हिडिओ आहे, चॅनलवरती तुम्ही पाहू शकता. पुढचा आर्टिकल आहे 292. हे कशा संदर्भात आहे? भारत सरकारने कर्ज काढणे याच्या संदर्भामध्ये आहे. पुढचा आर्टिकल आहे 315. 315 कशा संदर्भात आहे? संघ राज्य आणि राज्यासाठी लोकसेवा आयोग म्हणजे आपण UPSC MPSC जे आहे हे या कलमाच्या अंतर्गत स्थापन आहेत. ठीक आहे. पुढचं कलम आहे 324. निवडणूक आयोगाची स्थापना जी आहे ते 324 अंतर्गत झालेली आहे आणि निवडणूक आयोग जो आहे निवडणूक आयोगाच्या संदर्भामध्ये हे कलम 324 आहे. ठीक आहे. पुढचं आहे बघा 330. हे कशा संदर्भात आहे? लोकसभेत SC ST चे आरक्षण याच्या संदर्भामध्ये हे कलम आहे. पुढचा आहे 343. 343 कशा संदर्भात आहे? संघ राज्याची भाषा याच्या संदर्भामध्ये 343 हे काय आहे? कलम आहे, संघ राज्याची भाषा. आता हे पुढचं कलम जे आहे ते ध्यानात ठेवा बघा. संघ राज्याची भाषा कोणत्या कलमामध्ये आहे? 343 संघ राज्याची भाषा ध्यानात ठेवा. आणि राज्यांची भाषा कोणत्या कलमामध्ये आहे? 345 या कलमाच्या अंतर्गत सांगण्यात आलेली आहे राज्याची भाषा. ओके. आता याचा पुढचं जे कलम आहे बघा 348 हे संघ राज्याची भाषा जे आहे ते इथे सर्वोच्च न्यायालयाची भाषा आहे. ओके, इथं टायपिंगमध्ये मिस्टेक झाली आहे. इथं सर्वोच्च न्यायालयाची भाषा आहे, SC ची भाषा म्हणजे सर्वोच्च न्यायालयाची भाषा आहे 348 नुसार सुप्रीम कोर्टाची भाषा. ठीक आहे. पुढचा आहे 352. 352 नुसार काय करणार, कशा संदर्भात आहे? राष्ट्रीय आणीबाणी संदर्भात हे कलम आहे. पुढचा आहे 356. 356 नुसार राष्ट्रपती राजवटीच्या संदर्भामध्ये आहे. 356 नुसार राष्ट्रपती राजवट लावण्यात येते. पुढचा कलम आहे 360. हे आर्थिक आणीबाणी संदर्भात आहे. बघा 352 कशा संदर्भात आहे? राष्ट्रीय आणीबाणी. 356 कशा संदर्भात आहे? राष्ट्रपती राजवट. आणि 360 कशा संदर्भात आहे? आर्थिक आणीबाणी संदर्भात आहे. पुढचा आर्टिकल 392 अडचणी दूर करण्याचा अधिकार जो आहे तो राष्ट्रपतींना आहे 392 या कलमांतर्गत. पुढचा आहे 393. याच्यामध्ये काय संक्षिप्त नाव वगैरे याच्या संदर्भामध्ये 393 हे कलम आहे. त्याच्यानंतर पुढचा आहे 394 कलम. 394 कलम जे आहे ते प्रारंभ याच्या संदर्भामध्ये आहे. आणि शेवटचं 395 जे आहे ते निरसने याच्या संदर्भामध्ये हे कलम आहे. तर अशा पद्धतीने विद्यार्थी मित्रांनो भारतीय राज्यघटनेमधील जे महत्त्वाचे कलम जे होते ते महत्त्वाचे कलम आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहण्याचा प्रयत्न केलेला आहे. व्हिडिओ जर आवडला असेल तर जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना शेअर करा. काही याच्यामध्ये त्रुटी असतील, काही इम्पॉर्टन्स तुम्हाला आणखीन दुसऱ्या टॉपिकवर व्हिडिओ बनवायचे असतील तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, मी त्याच्यावरती व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करेल. Thank you for watching this video.